साईबाबांची शिर्डी दुहेरी हत्याकांडानं हादरली. साई संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांची चाकूनं भोसकून हत्या. सोमवारी पहाटे घडला थरार. अहिल्यानगर जिल्ह्यातील साईबाबांच्या शिर्डीमध्ये गुन्हेगारीनं पुन्हा डोकं वर काढलं. साईबाबा संस्थानच्या 2 कर्मचारी आज पहाटे हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. एका व्यक्तीवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनं साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला. 3 वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकूने वार करण्यात आले. पहाटेच्या सुमारास ड्युटीवर जाताना तिघांवर अज्ञातांकडून चाकूनं वार करण्यात आले. 3 जण वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शिर्डीमध्ये तिघांवर चाकूनं वार झाल्यानं एकच खळबळ उडाली. शिर्डीमध्ये कायदा सुव्यवस्थेचं धिंडवडे उडवल्याची चर्चा आहे. सुभाष साहेबराव घोडे यांच्यावर कर्डोबानगर चौकात हल्ला झाला, तर नितीन कृष्णा शेजूळ यांच्यावर साकुरी शिव येथे हल्ला झाला. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. कृष्णा देहरकर राहणार श्री कृष्णा नगर हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जून 2021 मध्ये देखील अशाच प्रकारची घटना घडली होती. साईबाबा संस्थानचे कर्मचारी राजेंद्र धीवर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं हल्ला केला होता. धीवर यांच्यावर साईबाबा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला होता.